सियावर रामचंद्र की जय. सुंदरकांडातल्या हनुमानाच्या अकराळ विक्राळ पण सुंदर रूपाचं दर्शन होऊ लागलंय. म्हणजे रावणाच्या लंकेमध्ये त्राहिमाम त्राहिमाम म्हणण्याची वेळ आली आहे. इतकं हनुमानानी विकट विक्राळ अशा स्वरूपाचं भयंकर रूप घेतलेलं आहे. हनुमानाची शक्ती काय आहे याची जाणीव होऊ लागली आहे. माता सीतेनी हनुमाना त्या राक्षसाचं तू कसा सामना करशील असा प्रश्न विचारला होता आणि जणू या सीता मातेने विचारलेल्या प्रश्नाचं निराकरणच चालू होतं. म्हणालात ना माते, हा पुत्र कसा करेल? आईच्या काळजीनं म्हणाला होतात ना माते, बघा हा पुत्र काय पराक्रम करून दाखवतोय. खरं सांगू, हनुमानाच्या मनात माता सीतांना पराक्रम दाखवण्याचा विषय नव्हता. ते आपलं एकेका विषयाला लावत लावत सांगतोय तुम्हाला मी. हनुमानाच्या मनामध्ये खरा विषय होता तो रावणाच्या मनात भय निर्माण करण्याचा, आणि हे भय निर्माण करण्याचं काम चालू आहे. मंत्रीपुत्र सात मंत्रीपुत्रांना मारलंय. सात मंत्रीपुत्राच्या आधी जांबूमाली नावाच्या राक्षसाला मारलंय. जांबूमालीच्या आधी किंकर राक्षसाला मारलंय. सरदारांना मारलंय असं नाही, त्यांच्या सोबतच्या अनेक राक्षस वीरांना मारलंय. रावण अगदीच हतबुद्ध झालाय. त्याने विरूपाक्ष, युपाक्ष, दुर्धर, प्रधस, प्रघस आणि भासकर्ण अशा वीरांना एकदाच पाठवलंय. आधी एक एक तर पाठवत होता, आता जास्त संख्येनं पाठवायला लागलाय. आणि यांच्यासोबत युद्ध करताना पहिल्यांदा दुर्धर, ज्याने हनुमंताच्या वरती हल्ला केलेला आहे, त्या दुर्धरालाही संपवलंय. युद्धामध्ये दुर्धराला अत्यंत वाईट पद्धतीनं हनुमानाने मारलंय हे बघायला विरूपाक्ष आणि युपाक्ष आहे. वाईट पद्धतीनं म्हणजे अहो सोपं आहे का? इतकं शरीर वाढवलंय आणि त्या वाढलेल्या शरीराला घेऊन त्या दुर्धराच्या रथावर उडी मारली आहे. रथाचा चकनाचूर झालाय. दुर्धर तर बिचारा चेंगरला असेल. म्हणजे आधीच असे माणसं घेऊन मारलेत, जांघेत माणसं घेऊन मारलेत, बगलत कापून दाबून मारलेत. जमल तसं हो, जमेल तसे. म्हणजे हनुमंतांनी मारताना विचारच ठेवलेला नाही की कसं मारायचंय. चुनचुन के मारुंगा सारखं मारलंय, एकेकाला दाबून दाबून मारलाय, पकडून मारलाय, आवळून मारलाय. कसा राक्षस मारली ते हनुमंतांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक असेल. बघणाऱ्यांना काय वाटलं असेल, आपल्याला ऐकून वाटते की एवढं भयंकर कृत्य केलंय. त्यावेळेला लंकेत बघणाऱ्या माणसांची अवस्था काय झाली असेल. अर्धे अधिक तर राक्षस म्हणाले असतील लंकेतले, कुठून अवदसा सुचली रावणाला आणि याने Sita उचलून आणली, हे भलतंच संकट आमच्यावरती आलंय. आणि इथेच होतो खरा आपल्यातल्या भावनेचा आघात.
इथेच खरं खच्चीकरण होतं मनाचं, इथेच शक्ती संपते आणि तीच शक्ती संपवायला हनुमान काम करतायत. राम येतील तेव्हा येतील, युद्ध करतील तेव्हा करतील, रावणाला मारतील तेव्हा मारतील, पण दुष्टांची साथ द्याल तर काय होतं हे लक्षात येतं. तुम्हाला तो प्रसंग आठवतोय? वेगवेगळ्या हिंदी दाक्षिणात्य चित्रपटामध्ये असतो बघा, खास करून आपल्याकडच्या बॉलिवूडमध्ये नसतो तो. दाक्षिणात्य टॉलिवूड तिथे तिथे जास्त असतं ते. तिथला हिरो असा येत असतो समोर आणि सांगतो की आत्ता ज्यांना कोणाला याची साथ सोडायची आहे, म्हणजे खलनायकाची, आत्ता सोडू शकतात, उरलेल्यांना मी वाईट पद्धतीनं मारणार आहे. दुष्टासोबत असलेल्या अर्ध्या अधिक माणसांना बाजूला करून त्यांची शक्ती कमी करणं हे टॉलिवूडचा अभिनेता खोटं खोटं करतो पैसे घेऊन. इथं हनुमानाने खरं खरं केलं होतं. म्हणजे यांची प्रेरणा हनुमानापासूनच आहे. ज्याला कोणाला रावणाच्या बाजूनी राहायचं आहे त्यांनी रावणाच्या बाजूनी राहावं, त्याची अवस्था काय करील बघा. आणि ज्याला कोणाला रावणाला सोडायचं त्याने आत्ताच सोडावं, त्याला मी अभय देऊ शकतो. जणू हे सुचवतायत हनुमान. विरूपाक्ष आणि युपाक्षाला प्रचंड राग आलाय, कारण दुर्धराला मारलाय. ते काही रावणाला सोडायला तयार नाहीत. आणि त्या दोघांनी मिळून विशाल रूप धारण केलेल्या हनुमंतांच्या विरोधात युद्ध पुकारलंय. कसं? त्यांनीही आकाशमार्गाने जायला सुरुवात केली आहे आणि या आकाशमार्गाने जाऊन हनुमानावर प्रहार केलाय. चिडलेत ते, हनुमानावर ते बाणांची वृष्टी करू लागलेत. आता एवढ्या अकराळ विक्राळ रूपाला या राक्षसांच्या शक्तीने काय फरक पडणार आहे? काही फरक पडत नव्हता. यांचे बाण हनुमानाला फक्त टोचून जात होते आणि नुसते हात हलवून त्या बाणांना नेस्त नाबूद करत होते. बाण आले, असे पकडले, मोडले, टाकून दिले. त्या बाणाखालीच खाली कित्येक राक्षस मेले असतील, टाकलेल्या बाणाखालीच. लंकेत तर अवस्थाच वाईट, अवस्थाच वाईट. काय होतंय हे कळत नव्हतं. आधी ते अशोक वाटिकेचा विध्वंस आणि आता हे महाप्रलय. लंकेच्या आकाशात जणू हनुमानाचीच सत्ता होती. हे विरूपाक्ष आणि युपाक्ष हनुमानावरती बाणांचा वर्षाव करू लागलेत. थोडा वेळ खेळवलाय, थोडा वेळ, फार वेळ नाही, थोडा वेळ. आले होते पाच, एक गेलाय दुर्धर, आता एकदाच दोन होते. या दोघांना थोड्या वेळ खेळू दिलंय, आपलं इकडून तिकडं इकडून तिकडं, बाण मार, हे मार, ते मार, एवढं करू दिलंय. आणि पुन्हा दोघांनाही पकडलंय. असा एका हातात पकडलाय आणि दुसऱ्या हाताने छातीवर बुक्क्यांचा मार दिलाय. हनुमानाची बुक्की ती.
बरगड्या तुटल्या दोघांच्याही आणि हातातच गतप्राण होऊन पडले. नुसत्या बुक्क्याच्या मारात ते दोन खाली कोसळलेले होते. पाच पाठवले, तीन तर गळालेत. पाच पाठवले होते रावणाने, तीन तर गळालेत. मग आता प्रहास आणि भासकर्णाला मात्र वाटू लागलंय की आपण याला संपवू शकतो. अकराळ विक्राळ हास्य करत, कारण कसं असतं माहिती आहे तुम्हाला, तो जो प्रघस आहे आणि भासकर्ण आहे त्यांच्या मनात धडकी बसली होती, म्हणजे डर तो काफी रहे थे, पण या भीतीला घालविण्यासाठी आपण कसं राम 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 म्हणत असतो, तसं ते अकराळ विक्राळ हास्य करून मी घाबरलोच नाही हे दाखवायचा प्रयत्न करत होते. मी कुठं घाबरलोय, मी तर घाबरलोच नाही, मी कुठं घाबरलोय, मी तर घाबरलोच नाही हे दाखवायचा प्रयत्न करत होते. हनुमान आपली मजा करतायत, यांची अक्षरशः मजा करतायत, खेळतायत त्यांच्यासोबत अक्षरशः. त्यांनी त्याच्या पट्ट्या असतात ना, त्या पट्ट्या आणि शूल हातात घेऊन हनुमानावरती वार करायला सुरुवात केली आहे. शूलाचे वार आणि पट्ट्यांचे वार हनुमानाला खरोखरच घायाळ करून चाललेले आहेत. सतत सतत होणारे पट्ट्यांचे वार आणि शूल यामुळं हनुमान चिडलेत, कारण अंगावर जखमा तर होत आहेत ना, बाकी काही हो न हो, आणि या जखमांनी त्यांचा राग प्रचंड वाढतोय, प्रचंड वाढतोय. आता हे किती वेळ सहन करायचं? हनुमानाने असं इकडे तिकडे बघितलं, उंच रूप घेतलं होतं. लंकेच्या बाजूला एक पर्वत होता, समुद्राच्या काठावरचं, त्या पर्वताचं एक टोक उचललं आणि मारलं फेकून यांच्यावर. आता या पर्वताचा भार यांना सोसवला नाही, पर्वताखाली दबून मेले, पर्वताखाली दबून मेले. कोण? प्रहास आणि भासकर्ण. पाचच्या पाच राक्षसवीर तिथेच धारातीर्थी पडलेले होते. हनुमान थोड्याफार बाण लागल्यामुळं शरीर रक्ताळलेलं होतं आणि एक हास्य करत या सगळ्यांच्याकडे ते बघत होते आणि दंड ठोकून आव्हान देत होते. पहिले सात मंत्रीपुत्र, पाच वीर आणि आधी मेलेली दोन, म्हणजे चौदा राक्षसांचा खात्मा एकदाच केलेला होता त्या युद्धामध्ये. चौदा वीर, आणि या चौदा वीरांच्या सोबत किती सैन्य मारलंय मोजदाद नव्हती. लंकेत धावपळ सुरू झाली आहे आणि आपले पाचही वीर वीरगतीला प्राप्त झाल्याची बातमी रावणाला मिळाली आहे. आता रावण मनातून हादरलाय आणि रावणाने यावर एक मार्ग काढलाय, तो म्हणजे आता घरातला माणूस बाहेर काढण्याचं. हा घरातला माणूस का काढावा लागला, कोण होता तो, हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.